नवीन कायदा आला, नवीन नियम आले आणि त्याच दिवशी ही घटना घडलेली होती. त्याचं काय आहे ना, कुणाच्या खांद्यावर कुणाचं ओझं असतं, म्हणजे एक पाप करतो आणि दुसरा त्याची शिक्षा भोगत असतो किंवा दुसरा निष्पाप जो असतो त्याला त्याची शिक्षा भोगायला लागते. तारीख आहे 1 जुलै 2024, वार होता सोमवार, वेळ होती सकाळी साधारण 10 वाजण्याची. आता जळगाव जिल्ह्यामधलं जामनेर पोलीस जे आहेत तर त्या पोलीस ठाण्याच्या हद्दीमध्ये एक घटना घडली होती. तर जामनेर पोलिसांना शहापूर पुरा या भागामधून एक फोन आलेला होता. आता या फोनमध्ये सांगण्यात आलं होतं की एका घरातील एका तरुणाने एका विधवा महिलेवरती जीवघेणा हल्ला केलेला आहे आणि त्यानंतर तो तरुण तिथून पळून जाण्याच्या तयारीमध्ये आहे. आता हे पोलिसांना कळलं, त्यानंतर मग पोलिसांचं पथक जे आहे ते तात्काळ घटनास्थळी पोहोचलेलं आहे. तर जामनेरपासून 8-10 किलोमीटर अंतरावरती शहापूर नावाचं गाव आहे. तर त्या गावापासूनच म्हणजे गावाच्याच बाजूच्या भागामध्ये एक पुरा नावाचा भाग आहे. तर त्या पुरा नावाच्या भागामध्ये एक पत्र्याचं घर आहे. त्या घराच्या बाहेर प्रचंड गर्दी जमलेली होती आणि त्याच्यामध्ये एक 30 ते 35 वयाची महिला जी आहे ती मरण पावलेली होती. आता ज्यावेळेस पोलीस त्या ठिकाणी पोहोचले, मग पोलिसांनी त्या ठिकाणच्या म्हणजे कोणी हे सगळं केलं याबद्दलची माहिती विचारली. त्यावेळेस मग त्या स्थानिकांनी सांगितलं की हा जो आरोपी आहे किंवा संशयित जो आहे तो ओळखीचा आहे, त्याचं नाव आहे किरण कोळी. आता तो जो किरण कोळी आहे ज्यानं हे त्या महिलेला मारले, तर तो जामनेर तालुक्यामधलं तळेगाव या ठिकाणी तो राहतो आहे. आता पोलिसांना ही माहिती मिळाल्यानंतर पोलिसांचं पथक लागलीच लगेच तळेगावला पोहोचतं आणि घरी पोहोचलं, त्या म्हणजे संशयित जो आहे त्याच्या घरी पोहोचतं. आता घरी पोहोचलं तर त्यावेळेस तो किरण जो आहे तो स्वतःच्या कपड्याची बॅग जी आहे ती भरून बाहेर पळून जाण्याच्या गडबडीमध्ये होता. आता पोलिसांना त्यानं बघितलं आणि त्यानंतर मग तो लागला पळायला. मग पोलिसांनी फिल्मी स्टाईलनं त्याला ताब्यात घेतलं, अटक केलं. त्याच्यानंतर मग जामनेर पोलीस ठाण्यामध्ये त्याला आणण्यात आलं. आता इकडं आता त्याच्याबद्दलची त्याच्याकडून चौकशी करायला सुरुवात झाली होती. आता दुसऱ्या बाजूला शहापूर म्हणजे ज्या ठिकाणी घटना घडली होती तर त्या घटनास्थळी पोलिसांनी पंचनामा करायला सुरुवात केली होती. पंचनामा चालू होता, पण पंचनामा करायला वेळ लागत होता. आता याचं कारण होतं ते म्हणजे याच दिवशी म्हणजे 1 जुलै 2024 रोजी नव्यानं काही कायदे लागू झालेले होते आणि जुने कायदे बदललेले होते. आता याच्यामध्ये जे बदल झालेले काही कायदे होते त्याच्यामध्ये अपडेट वगैरे करण्यात आलेले होते. आता नवीन कायद्यानुसार किंवा त्याच्या नियमानुसार ज्यावेळेस हत्येची घटना घडते त्या ठिकाणी डॉग स्क्वॉड, फॉरेन्सिक टीम किंवा ठसेतज्ञ वगैरे यांचं पथक त्या ठिकाणी येणार, तपास करणार आणि या तपासादरम्यान काही 4-5 मिनिटाचे व्हिडिओसुद्धा बनवले जाणार आणि त्यानंतर गुन्हा नोंद होण्यापूर्वीच अपलोड केला जाईल अशा पद्धतीचे काही नियम समोर आले होते. आता शहापूरमध्ये पहिल्याच दिवशी म्हणजे 1 जुलै 2024ला नव्यानं कायदा लागू झाला आणि हे हत्याकांड घडलं. आता हत्याकांड तर घडलं, आरोपी देखील ताब्यात आला. आता मात्र नवीन कायद्यानुसार गुन्ह्याची नोंद झालेली आहे आणि मग तपास करण्याची पद्धतसुद्धा म्हणजे पूर्वी जशी होती त्याच पद्धतीनं पण त्याच्यामध्ये अजून काही अपडेट केलेले होते, पण काही गोष्टी त्या ठिकाणी वाढणार होत्या. आता नेहमी काय व्हायचं की डॉग स्क्वॉड, फॉरेन्सिक पथक किंवा ठसे तज्ज्ञ जे आहेत त्यांची गरज असेल तरच त्यांना बोलवलं जायचं. पण आता या घटनेमध्ये एका महिलेची डोक्यामध्ये दगड घालून दगडानं ठेचून तिची हत्या करण्यात आली होती आणि त्याच्यामुळे आता ह्या सगळ्यांना बोलवण्यात आले, म्हणजे ठसे तज्ज्ञ, डॉग स्क्वॉड वगैरे मंडळी आलेली आहेत आणि त्यानंतर मग त्यांनी त्यांच्या पद्धतीने तपासणी केली की त्यांच्या पद्धतीने ते नमुने वगैरे गोळा केलेले आहेत आणि पोलिसांनी पंचनामा वगैरे केलेला आहे. आता प्रश्न हा होता की हे सगळं का घडलं होतं. आता ती जी महिला होती त्या महिलेचं नाव होतं संगीता पिराजी शिंदे. यांचं वय साधारण 35च्या आसपासचं होतं. आता संगीता या आपल्या दोन मुलांच्या बरोबर ती राहत होत्या आणि संगीता यांचं काही वर्षापूर्वी लग्न झालेलं होतं आणि त्यांच्या पतीचं साधारण 1-1.5 वर्षापूर्वी निधन झालेलं होतं आणि संगीता यांना 12 वर्षाची मुलगी आणि एक 8-9 वर्षाचा मुलगा होता. आता या दोनही मुलांसह संगीता ज्या आहेत त्या आपल्या आईवडिलांबरोबर राहत होत्या. आता 2023मध्ये संगीता यांची ओळख किरण संजय कोळी उर्फ त्याला लहाने असं म्हटलं जातं, तर त्याच्याबरोबर झाली. आता किरण आणि संगीता यांच्यामध्ये हळूहळू हळूहळू मैत्री वाढली, त्याच्यानंतर यांचं सूत जुळलं आणि यांच्यामध्ये अत्यंत जवळीक निर्माण झाली होती. आता ही गोष्ट संगीताच्या घरच्यांना मान्य नव्हती आणि त्यामुळे मग संगीतांनी त्यांच्या घरचे किंवा आई वडील, बहीण, मामा या सगळ्यांना सोडून शहापूर भागामध्ये पुरा हा परिसर आहे त्या भागामध्ये त्या राहत होत्या. त्या ठिकाणी पत्र्याच्या खोलीमध्ये त्यांच्या मुलांसह राहत होत्या आणि हा जो किरण आहे तो त्यांना त्या ठिकाणी भेटायला यायचा. आता किरणची परिस्थिती बिकट होती, यांची परिस्थिती बिकट होती आणि त्याच्यामध्ये संगीता यांनी त्यांच्या आईवडिलांशी किंवा जवळचे नातेवाईक जे आहेत तर त्यांच्याबरोबर ती बोलणं चालणं बंद केलेलं होतं. आणि कसंही असलं तरी शेवटी आता एक आई म्हणून संगीता यांना त्या संसाराचा गाडा ओढायचा होता आणि आपल्या दोनही मुलांना लहानाचं मोठं करायचं होतं आणि त्यामुळे त्यांना मिळेल त्या पद्धतीनं त्या काम करत होत्या आणि आपल्या मुलांना लहानाचं मोठं करत होत्या. आणि किरण जो आहे तो सुद्धा जास्त काही कमवत नव्हता आणि त्याला दारूचं व्यसन होतं. आता काही दिवसापासून यांचं हे जे प्रेम प्रकरण आहे ते प्रकरण म्हणजे व्यवस्थित अशा पद्धतीनं चाललेलं होतं, पण नंतर हळूहळू त्या दोघांच्यामध्येही खटके उडायला लागलेले होते, दोघांच्यामध्ये भांडणं व्हायला लागली होते आणि सुरुवातीलाच हा वाद जो आहे तो सुरुवातीला सुरुवातीला मिटायचा लगेच, पण नंतर मात्र या दोघांनाही भांडणाची सवय झाली आणि एकत्र आले की सतत त्यांच्यामध्ये वाद व्हायला लागले, भांडणं व्हायला लागले आणि दारूच्या नशेमध्ये किरण जो आहे तो संगीता यांना शिवीगाळ करायचा आणि संगीता यासुद्धा त्या किरणला शिवीगाळ करायच्या. अशा पद्धतीनं दोनही बाजूने शिवीगाळ सुरू होती. आता या घटनेच्या साधारणपणे आता ही जी घटना घडली हत्याकांडाची, तर त्याच्या अगोदर 3 दिवसापूर्वी हा जो तरुण आहे तो तरुण त्या महिलेच्या घरी आलेला होता. याच्यामध्ये सुद्धा त्यांच्यात भांडण झालं होतं, वाद झाला होता. आता या वादामध्ये त्या घरामध्ये त्या महिलेनं त्या किरणच्या हातावरती गरम पाणी ओतलेलं होतं आणि त्यामुळे त्याचा हात चांगलाच भाजलेला होता. पण नंतर या दोघांच्या मधला वाद मिटलेला होता असं वाटत होतं. पण 1 जुलै 2024 रोजी नेहमीसारखी सकाळ झाली. आता संगीता यांनी आपली मुलगी मुलगा यांच्याबरोबर ते त्यांची सुरुवात झाली, दिवसाची सुरुवात झाली आणि काही वेळानंतर मुलगी जी आहे ती शेतात निघून गेली. आता त्यानंतर तो किरण जो आहे तो त्या ठिकाणी संगीता यांना भेटायला आला. आता घरामध्ये मुलगा आणि संगीता होते. त्यावेळेस मग त्या किरणनं त्या मुलाला घराच्या बाहेर खेळायला पाठवलं आणि तो मुलगा काही अंतरावरती खेळायला निघून गेला. आणि त्यानंतर मग त्यांच्यामध्ये परत म्हणजे दोघंच आता घरामध्ये होते, संगीता आणि किरण. आता यांच्यामध्ये भांडणं सुरू झालेली. किरण दारू पिलेला होता. किरकोळ कारणावरून वाद सुरू झालेला, वादाचं रूपांतर भांडणामध्ये झालं होतं आणि दोघंही रागात होते, वाद वाढलेला होता, एकमेकांना शिवीगाळ चाललेली होते आणि याचा आवाज बाहेरसुद्धा जात होता. आता हे लोकांना कामाला जायची गडबड होती, त्याच्यामुळे आणि शेजारी पाजारी किती लक्ष देणार, कारण बऱ्याच वेळा काय व्हायचं, यांच्यामध्ये अनेक वेळा वाद व्हायचे, अनेक वेळा भांडणं व्हायची आणि भांडणं झाल्यानंतरसुद्धा ही मंडळी एकत्र यायची आणि त्याच्यामुळे मग कुणी त्यांच्याकडे लक्ष दिलं नाही, कारण आत्ता भांडतील आणि त्याच्यानंतर पुन्हा ते एकत्र येतील. आणि हे सगळं झालं, लोक आपापल्या कामाला जात होते आणि इकडं किरण जो आहे तो जास्त रागावलेला होता. याच्यामध्येच संगीता यांनी किरण यांच्या आईवरती शिवीगाळ करायला सुरुवात केली. अत्यंत वेगळ्या पद्धतीच्या शिव्या त्या ठिकाणी दिल्या. आता यामुळे मग त्या किरणचा पारा चढलेला आहे आणि आता किरण अगोदर दारू पिलेला, त्याच्यामध्ये आपली म्हणजे प्रियसी जी आहे ती आपल्या आईला अशा पद्धतीनं बोलते आहे, या गोष्टीचा त्या प्रियकराला राग येतो आणि मग त्यानं घरातली जी काठी होती ती काठी घेतली आणि संगीता यांना मारहाण करायला सुरुवात केली. आता या दोघांच्यामध्ये मारा आणि मारी सुरू झालेली होती. आता संगीता त्यानंतर खाली कोसळल्या तरीसुद्धा ते एकमेकांना शिवीगाळ करत होते, हा सुद्धा शिव्या देत होता आणि त्यासुद्धा शिव्या देत होत्या. अशा पद्धतीनं ह्या शिव्या देणं घेणं चालू होतं. आता या सगळ्यामध्ये किरण जो आहे तो कावराबावरा झाला होता, त्याच्या रागाचा पारा चढलेला होता आणि त्यानं संगीता यांना शांत करण्यासाठी इकडे तिकडे शोधाशोध केली आणि तेवढ्यात त्या घराच्या दरवाजेच्या जवळ एक मोठा दगड दिसला. किरणने पुढचा मागचा विचार केला नाही, तो दगड उचलला आणि तो दगड संगीता यांच्या तोंडावरती मारला आणि एकाच फटक्यामध्ये संगीता जागेवरती मृत्युमुखी पडलेले आहेत, रक्ताच्या थरोळ्यामध्ये पडलेले आहेत. आता त्याच्यानंतर मग या किरणनं विचार केला की आजूबाजूला कोणी बघितलं तर नाही ना, आणि ते त्यानं बघितलं आणि त्याच्यानंतर तिथून गपचूप त्यानं पळ काढला. आता इकडं संगीता या घरामध्ये होत्या, एकदम घर शांत झालेलं होतं. आता मुलगा जो आहे तो बाहेरून घरी आला, खेळून घरी आला, त्यानं बघितलं आई रक्ताच्या थारोळ्यात पडलेली आहे. मुलांना आरडाओरडा केला आहे, रडायला सुरुवात केली. त्यानंतर मग आजूबाजूचे लोक आले, शेजारचे लोक आलेत आणि तोपर्यंत किरण जो आहे तो त्या ठिकाणावरून फरार झालेला होता. पण किरण येताना किरण जाताना लोकांनी पाहिलेलं होतं आणि मग स्थानिकांनी पोलिसांना, जामनेर पोलिसांना माहिती दिली. पोलीस घटनास्थळी दाखल झालं आणि पोलीस शोध घेत घेत त्या किरणपर्यंत पोहोचले. तळेगावातनं त्याला ताब्यात घेतलं होतं. आता संगीता पिराजी शिंदे यांच्या हत्येप्रकरणी जामनेर पोलिसांनी मग नवीन कायदा जो आहे त्या कायद्याप्रमाणे पहिला गुन्हा दाखल केलेला होता आणि आरोपी किरण संजय कोळीला ताब्यात घेतलेलं होतं.
जामनेर पोलीस स्टेशन हद्दीमध्ये शहापूर म्हणून एक गाव आहे.
त्या गावामध्ये एक झोपडीमध्ये राहणाऱ्या एका महिलेचा त्या एका ओळखीच्या माणसाने काहीतरी कारणावरून तिचा मर्डर केलेला आहे. आरोपीला आम्ही ताब्यात घेतलेला आहे. तिथं धनराज नावाच्या एका व्यक्तीनं पोलीस स्टेशनला फिर्याद दिल्यावरून नवीन कायद्याप्रमाणे आमच्याकडून गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे आणि तपास केला जातो.
तर अशा पद्धतीनं आपल्या प्रेयसीची हत्या करून प्रियकर जो आहे तो खून बनला होता. पण याच्यामध्ये तो जो लहान मुलगा आहे किंवा त्यांच्या घरातली जी लहान मुलं आहेत ते मात्र अनाथ झाले होते. म्हणजे त्यांचा काहीही दोष नसताना शेवटी त्यांना या सगळ्याची शिक्षा भोगायला लागणार होती. म्हणजे एका बाजूला वडील हे जग सोडून गेलेत आणि दुसऱ्या बाजूला आता आईसुद्धा हे जग सोडून गेलेली आहे. आणि म्हणजे आई आणि वडील खरं प्रेम करणारी मंडळी, आता बाकीची मंडळी त्यांच्या नातेवाईक आहेत ती मंडळी त्यांना सांभाळतीलच, पण शेवटी आईची माया, वडिलांची माया याला कुठंही म्हणजे काय म्हणतात ती बिनजोड माया असते, म्हणजे त्या मायेला कुठलाही पर्याय उपलब्ध होऊ शकत नाही. पण या सगळ्या घटनेमधून आपल्याला धडा काय मिळतो, तर ज्या पद्धतीनं मोठ्या माणसांचे जर चुकीची पावलं पडली तर त्याचा परिणाम हा त्यांच्या घरातील लहान मुलांवरती होतो किंवा त्या मुलांना त्याची शिक्षा भोगायला लागते. आणि यामुळे आपलं चुकीचं पाऊल पडणार नाही किंवा आपल्याकडून चुकीच्या गोष्टी घडणार नाही याची दक्षता जर मोठ्यांनी घेतली तर मला वाटतं की अशा पद्धतीच्या घटना टाळता येऊ शकतात. पण आता याबद्दलचं तुमचं मत काय आहे ते सुद्धा मला जरूर कळवा. तुम्ही या भागातील असाल, ह्या घटनेबद्दल तुम्हाला अधिक वेगळी नवीन माहिती असेल तर ते सुद्धा तुम्ही कमेंटमध्ये जरूर कळवा. पुन्हा भेटूया पुढच्या भागामध्ये एका नवीन विषयासह. तोपर्यंत धन्यवाद.